संग्रामपूर वरवट बकाल मार्गावर तेवीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात केळीने भरलेल्या आयशर व अवैधरित्या वाळूने भरलेल्या ट्रॅक्टरच्या जोरदार धडकेत झाला. धडकेत आयशरवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात घटनास्थळी जमा झाले. माहिती मिळताच तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेंद्र पवार, उपनिरीक्षक जीवन सोनवणे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त आयशरला दोन जेसीबीच्या मदतीने रस्त्याच्या कडेला हलवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. बातमी लिहीपर्यंत मृत व्यक्तीची ओळख पटली नव्हती. या अपघातानंतर पुन्हा एकदा तालुक्यातील अवैध वाळू व्यक्तीचा मुद्दा चव्हाट्यावर आला आहे. स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या निष्क्रियतेवर थेट आरोप केले आहेत. रात्रीच्या वेळी खुलेआम अवैध वाळू वाहतूक सुरू असते, मात्र तहसील प्रशासन व पोलिसांकडून कोणताही ठोस कारवाई केली जात नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. नागरिकांनी स्पष्ट शब्दात प्रशासनावर टीका करताना कितीही अपघात झाले, कितीही जीव गेले तरी प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे, अशी प्रतिक्रिया दिली. तामगाव पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. मात्र हा अपघात प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा थेट परिणाम आहे का, असा मोठा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे.